जामीन रद्द, या दौलत प्राईड वरती कारवाई, समृद्ध जीवनमध्ये गुंतवलेले पैसे परत, या सक्षम प्राधिकाऱ्यावरती कारवाई, या लिक्विडेटरची कारवाई, या तपास अधिकाऱ्यांची कारवाई. अरे या प्रशांत कोरटकरकडे आमची गाडी जर कोणी दिला असेल तर त्याच्यावर कारवाई. या महाहरामखोर महाहरामी प्रशांत कोरटकरवर कारवाई. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या हरामी प्रशांत कोरटकरवर कारवाई. छत्रपती संभाजी राजे यांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर कारवाई. अरे हरामखोर प्रशांत कोरटकरला आणि या महेश मोतेवारला पाठशी पाठीशी घालणाऱ्या या प्रशासकीय अधिकाऱ्यावर कारवाई. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने याच्यामध्ये लक्ष, या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याने याच्यामध्ये लक्ष. अरे आमच्या मागण्या मान्य करा, समृद्ध जीवनचे पैसे परत, समृद्ध जीवनचे पैसे परत. ज्या पद्धतीने आपण समृद्ध जीवनमध्ये विश्वास टाकून या महेश मोतेवाराच्या सोसायटीमध्ये आपण जो निवेश केला होता, आपण जी गुंतवणूक केली होती, ही गुंतवणूक आपल्या भविष्य काळामध्ये आपल्या लेकरा बाळाचं, आपल्या शिक्षणाचं, आपल्या मुलाबाळाच्या नोकरीचं, आपल्या विवाहाचं हे सर्व कार्यक्रम व्यवस्थित होतील आणि आपली भविष्यातली पुंजी चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळेल म्हणून आपण याच्यामध्ये गुंतवणूक केली होती. परंतु या महेश मोतेवारनी लाखो करोडो रुपयाचा अपहार केला आणि अपहार केल्यामुळं त्याच्यावरती चतुर्शृंगी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला. त्याच्यावरती पहिला गुन्हा चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये जर दाखल झाला तर दुसरा गुन्हा डेक्कन पोलीस ठाणे पुणे येथे दोन हजार पंधरा मध्ये दाखल झाला आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला जेलमध्ये डांबण्यात आलं आणि मोतेवारला अटक झाल्यावर प्रशासनाला, शासनाला, गृह विभागाच्या सचिवाला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्यावेळच्या असं वाटलं की हा समृद्ध जीवनमध्ये जो निवेशकांनी गुंतवणूक केलेली आहे ही गुंतवणूक आता महेश मोतेवार किंवा त्याचं संचालक मंडळ देऊ शकत नाही, म्हणून महाराष्ट्र सरकारनं सर्व गुंतवणूकदाराच्या हित संबंध कायद्याअंतर्गत आमच्या सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळाले पाहिजेत याच्या अनुषंगानं एम पी I D कायद्याअंतर्गत तक्रार गुन्हा दाखल केला आणि ही तक्रार दोन हजार अठरा मध्ये पुण्याच्या सेशन कोर्टामध्ये वर्ग करून याच्यावरती सक्षम प्राधिकाऱ्याची नियुक्ती करून महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता शासनानं अक्वायर केल्या. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या महेश मोतेवाराच्या समृद्ध जीवनच्या नावानं जी काही मालमत्ता होती ही सर्व मालमत्ता ताब्यात घेतली आणि त्याच्यावरती सक्षम प्राधिकारी म्हणून पुण्याचे उपविभागीय अधिकारी यांना नियुक्त केलं. परंतु त्या दिवसापासून आजपर्यंत आमच्या हितासंबंधी कायद्याअंतर्गत जर सर्व मालमत्ता ताब्यात घेतली असली तरी आम्हाला अद्याप पैसे मिळालेत का? आम्हाला पैसे मिळालेत का? मग गुंतवणूकदारांच्या हित संबंधी कायद्याचं अवलंबन झालंय का अवलोकन? मग ह्या सरकार हे फक्त आपल्या जमिनी वापस घेण्यासाठी आणि त्याच्यामधल्या सर्व मालमत्ता स्वतःच विक्री करून, जसं प्रशांत परबकडे जी रॉल्स रॉयस गाडी होती, आज रोजी महेश मोतेवार कडे सुद्धा जी क्यू थ्री ऑडी गाडी आहे ती सुद्धा आपली गाडी आहे. आणि हा हरामी म्हणतो की ह्या सर्व गाड्या लिक्विडेटरने जप्त केल्या, विक्री केल्या. त्याच्याकडे जी गाडी आहे कोल्हापूरमध्ये पळून जात असताना ज्या वैशाली हॉटेलमध्ये तो आला होता, त्या त्या हॉटेलमध्ये आल्यानंतर त्याच्याकडे गाडी कोणती होती? तर ओके,
काय सांगाल, आज कशा संदर्भात आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे?
त्यामध्ये Samruddh Jeevan multistate multipurpose cooperative society ही महेश मोतेवारची गुंतवणूक, या सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावेत यासाठी मागच्या दहा महिन्यापासून आम्ही लढत आहोत. सर्व गुंतवणूकदारांना वाटत होतं की महेश मोतेवारने फ्रॉड केला आणि महेश मोतेवार फ्रॉड केल्यानंतर तो जेलमध्ये गेल्यानंतर महेश मोतेवार जोपर्यंत जेलमधून बाहेर येत नाही तोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत, अशा प्रकारची भावना या सर्व गुंतवणूकदारांची जे कोणी सिनियर होते त्या सिनियरनी करून ठेवली होती लोकाला. आणि म्हणून म्हणून आम्हाला असं वाटत होतं की महेश मोतेवार जेलमधून आल्यानंतर आमचे पैसे देण्यासाठी सुविधा करेल, अशा पद्धतीनेच आम्हाला आमच्या ह्या सर्व सिनियर लोकांनी सांगितलं. आणि त्याला सोडवून आणण्यासाठी सुद्धा या सर्व लोकांकडून पैसे जमा करून त्याला सोडून आणण्यासाठी खर्च केला आणि तो बाहेर आल्यानंतर पैसे द्यायचं तर तिकडेच राहिलं. या वास्तविक पाहता या हरामखोराच्या हातात काहीच नव्हतं, तरी सुद्धा फक्त आपली उपजीविका कशी भागेल हे लोकांना कडून पैसे वसूल कसं करता येईल म्हणून खोटं बोलत होता आणि त्याच्या हस्तक सुद्धा खोटं बोलत होते. बाहेर आल्यानंतर त्यांनी दौलत प्राईम नावानं नवा व्यवसाय सुरू करून पुन्हा लोकांना लुटण्याची कोशिश करायला लागला. मग आमच्या लक्षात आलं की ही खरोखरच आमचा आमची मॅच्युरिटी नेमकं कुठं गुंतलेली आहे याच्यावर आम्ही अभ्यास केला आणि तेव्हा आम्हाला कळालं की याच्यावरती लिक्विडेटरची नियुक्ती झालेली आहे, याच्यावर सक्षम प्राधिकारी नियुक्त झाला आहे. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम मालमत्ता ह्या सक्षम प्राधिकाऱ्याच्या निगराणीमध्ये आहेत आणि तपास अधिकारी म्हणून गुन्हे अन्वेषण विभागाचे डीवायएसपी याच्यामध्ये तपास अधिकारी असताना या सर्व गाड्या, या सर्व मालमत्ता त्यांनी ताब्यात घेण्यात आल्या होत्या. परंतु जेव्हा प्रशांत कोरटकरचा हा विषय समोर आला, त्याने एक आपली गाडी, आलिशान गाडी, त्याचा एक व्हिडिओ फेसबुक अकाउंटवरती शेअर केला आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही गाडी त्याचा नंबर पाहिल्यानंतर आमच्या एम पी I D नुसार जी काही मालमत्ता आहे ताब्यात घेण्यात आलेली, त्याच्यामध्ये या गाडीचा नंबर दिसून आला. मग दहा वर्षाच्या अगोदर जर ताब्यात घेतलेली गाडी, सी I डीच्या ताब्यातली गाडी या प्रशांत कोरटकरकडे कशी गेली, जी समृद्ध जीवनची प्रॉपर्टी आहे, समृद्ध जीवनची मालमत्ता आहे, आमच्या गुंतवणूकदाराचे पैसे देण्यासाठी ती जप्त केलेली आहे. त्याची जेव्हा आम्ही चौकशी केलं, सक्षम प्राधिकाऱ्याला विचारलं, सक्षम प्राधिकाऱ्यांना तपास अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलं की आजपर्यंत ती गाडी जप्त करण्यात आलेलीच नाही. आणि तीच नाही तर एकूण शहाऐंशी गाड्या आहेत, ज्या व्ही I P गाड्या आहेत, ज्या आलिशान गाड्या आहेत, त्या शहाऐंशी गाड्यापैकी फक्त सहा गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. बाकीच्या ऐंशी गाड्या अजून बाहेर रोडवरच आहेत. त्याच्यापैकी दोन गाड्या ह्या महेश मोतेवारकडे आहेत. आणखी गाड्या कुणी कुठं आहेत याचा तपास झाला पाहिजे. आणि हे सर्व मालमत्ता बाहेर देणाऱ्या ह्या सरकारी अधिकाऱ्यावर याच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल होऊन आमचे पैसे आम्हाला परत मिळाले पाहिजे. या मागणीसाठीच आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
एकंदरीत किती गुंतवणूकदार इथे ह्याच्यामध्ये?
जवळजवळ बावीस लाख लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि बावीस लाख लोक गुंतलेले असताना आमच्या मते चार हजार सातशे करोड रुपये आहे, परंतु लिक्विडेटरचा अधिकृत आकडा जे आमचं देणं आहे, शासन देणं आहे, तो आहे तीन हजार सातशे पन्नास करोड रुपयाचा. बावीस लाख लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत, बावीस लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि आम्ही काही भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी जे तुम्ही मालमत्ता जमा करून घेतलेली आहे, आमची भरलेल्या कष्टाच्या पैशातली मालमत्ता आहे, ती आज विक्री करा, आदेश करा, सक्षम प्राधिकाऱ्याला सांगा, लिक्विडेटरला सांगा, ही मालमत्ता ताब्यात घेतलेली आहे ऑलरेडी, ती विक्री करायचं आणि आमचे पैसे द्यायचं आहे. डेटा शासनाकडे उपलब्ध आहे.
एकत्रित आता अधिवेशन सध्या सुरू आहे आणि आपण उपोषण इथे करताय, काय वाटतंय सरकार याकडे कशा प्रकारे पाहिजे?
सरकार झोपलेलं सोंग घेतलेलं आहे, कारण सरकारला सर्व माहिती आहे, सरकारला कुठं पाणी मुरतं हे सर्व माहिती आहे. सरकारला आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, आंदोलनं केले, परंतु सरकार हे झोपलेलं सोंग घेतलंय की काय? कारण झोपलेल्या सोंग घेतलेल्या माणसाला उठवणं अवघड आहे, झोपलेल्या लोकांना उठवणं सोपं आहे. सरकारनं सोंग आपलं काढून टाकावं, जेणेकरून आम्ही कुठली काही निधी उपलब्ध करून द्या म्हणत नाही, वेगळा निधी आमच्यासाठी उपलब्ध करा म्हणत नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशन जरी असलं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमच्या लोकांना पैसे देण्यासाठी काही वेगळी तरतूद करायची गरज नाही. फक्त जो आदेश अगोदर निघालेला आहे, दहा वर्षाच्या पाठीमागे जो आदेश निघालेला आहे, त्याला फक्त कार्यान्वित करायचं आहे आणि ह्याच फक्त मालमत्ता विक्री करून आम्हाला द्यायचं आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री जे की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याच काळामध्ये ही घटना घडली होती, त्याच्याच काळामध्ये याच्यावरती केस झाली होती. आमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे की त्यांनी याच्यामध्ये लक्ष देतील आणि लक्ष देऊन मुख्यमंत्र्यांनी आमच्या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी, ह्या सर्व मालमत्ता विक्री करण्यासाठी या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेशित करतील असा विश्वास आहे. आणि त्यांच्याच विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आम्ही आज त्यांच्यापर्यंत ही वार्ता आमची जावं, आमचं दुःख त्यांना समजावं. महाराष्ट्रातले सर्व लोक इतके दुःखी आहेत, आमचं दुःख त्यांच्या दारात मांडण्यासाठी आम्ही आज या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आलोय. आता तरी सुद्धा ते जरा नाही ऐकले, आमचं घराणं नाही ऐकले तर मग शेवटी, कारण लेकरू रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही अशी एक म्हण आहे, तसं आम्ही लेकरं आहेत, आम्ही या शासनाचे लेकरं आहेत आणि हे आमचे पालक आहेत, शासन म्हणजे आमचे पालक आहेत. तर या पालकानं जातीनं लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावं, नाहीतर मग लेकरू कधी खटाळ होतंय, लेकरू रडतं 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 पण शेवटी आक्रमक होतंय. मग ते लेकराला आक्रमक करायचं आहे की लेकराचे डोळे पुसायचं आहे हे सरकारनं ठरवावं, एवढीच मी एक आल्या या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो. पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा, आमच्या मागण्या मान्य करा. या मोतेवारचं करायचं काय?